नमस्कार. यस, मिली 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 मेरे को वेबसाइट मिली. कौन सी वेबसाइट मिली? अरे हा जबरदस्त, मला एक वेबसाईट भेटली आहे जी तुमच्या माझ्यासाठी सर्वांसाठी महत्वाची आहे. विद्यार्थी असो, शेतकरी असो, व्यावसायिक असो, सर्वांसाठी जी महत्वाची वेबसाईट, जी वेबसाईट सर्वांना माहितीच पाहिजे.
मैं नहीं दिखाऊंगा.
जर आपण बघितलं तर मध्य प्रदेश, बिहार, यूपी किंवा राजस्थान अशा बऱ्याच राज्यांमध्ये या वेबसाईटचा वापर सर्रास केला जातो आणि जवळजवळ तिथले सर्व शेतकरी, सर्वच लोक या गव्हर्नमेंट योजनेचा लाभ घेतातच. मग तुम्ही आम्ही का नाही, का नाही, का नाही? तर ही वेबसाईट तुमच्यापर्यंत पोहोचलीच नाही. जर माझ्या शेजाऱ्याने गव्हर्नमेंटमधून एखादी सबसिडी घेतली, एखादी योजना घेतली, त्यांनी ट्रॅक्टर आणलं, त्यांनी शेतघर बांधलं, त्यांनी मल्चिंग पेपर लावला, मग माझा जुलफलाट होतो, अरे त्याला कसं भेटलं, मला नाही भेटलं. कसं भेटणार? त्यासाठी तुम्हाला या योजना माहिती असणं आवश्यक आहे. मग नक्कीच नक्कीच आपण ह्या व्हिडिओ मार्फत या गव्हर्नमेंटच्या योजना, मी कुठल्या योजनेसाठी पात्र आहे, कुठली योजना माझ्यासाठी आहे, मग त्याच्यासाठी पात्रता काय आहे, मग त्यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतील, मग त्याचे बेनिफिट्स काय आहेत आणि त्या योजना कशा राबवायच्या, त्यासाठी फंड किती आहे आणि सबसिडी किती आहे, ही पूर्ण माहिती या वेबसाईटद्वारे तुम्हाला सहज घर बसल्या भेटू शकते. परंतु परंतु त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. मग ओपन केल्यानंतर इथे गुगलमध्ये तुम्हाला आज टाईप करायचं आहे MyScheme. मग काय आहे माझी स्कीम हे चेक करायचं आहे आपल्याला माय स्कीमद्वारे. MyScheme टाईप केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर तुमच्या सर्व सर्वात पहिल्यांदा जी वेबसाईट येते ही वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे. लक्ष द्या इकडे, कुठली आहे? गव्हर्नमेंटची आहे MyScheme. ह्या माय स्कीमवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हॅपी न्यू इयर होऊन गेलेला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला हॅपी न्यू इयर. मग ह्या साईटवरती तुम्हाला गव्हर्नमेंट रिलेटेड सर्व स्कीमची माहिती दिसून येईल. मग माझ्यासाठीच कुठली स्कीम आहे, मग ती स्कीम कशा पद्धतीने आहे, तिचे लाभ काय आहेत, तिचं ॲप्लिकेशन कुठे करायचे, ही पूर्ण माहिती या वेबसाईटद्वारे आपल्याला दिसून येईल. त्यासाठी तुम्हाला इथे फाइंड स्कीम फॉर you दिसतं इथे अठ अठ, मग ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन पेज अशा पद्धतीने ओपन होईल. मग तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही मेल आहात, फिमेल आहात की ट्रान्सजेंडर आहात.
Good question. You are a good question.
मग जर तुम्ही मेल असाल तर मेलवरती क्लिक करा आणि तुमचं एज मग इथे एक वर्षापासून बुढ़े तक, सौ ईयर तक कौन जीता है एक सौ पंद्रह साल, अभी तो साला पचास साल ही जीना मुश्किल है. मग तुमचं जे काही वय आहे ते वय तुम्ही इथे सिलेक्ट करा. सपोज माझं वय आहे थर्टी फोर, मी नेक्स्टवरती जातोय. त्यानंतर तुम्हाला स्टेट, तुमचं स्टेट कुठलं आहे ते स्टेट सिलेक्ट करा. तुम्ही जर शहरी भागातून असाल तर तुम्ही अर्बन सिलेक्ट करा, जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुम्हाला रुरल सिलेक्ट करायचं आहे. मी इथे सिलेक्ट करतोय, सिलेक्ट करून पुन्हा एकदा नेक्स्टवरती जातोय. मग तुम्ही इथे कॅटेगरी तुमची कुठली आहे, तुम्ही ओबीसी आहात, एस सी आहात, एस टी आहात, जी काही तुमची कॅटेगरी असेल ती तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. सपोज मी एस टी सिलेक्ट करतोय किंवा ओबीसी सिलेक्ट करतोय, ओबीसी सिलेक्ट करून मी नेक्स्टवरती जातोय. त्यानंतर तुमच्या समोर इथे जर तुम्ही अपंग आहात का असाल तर येस कराल, नसाल तर नो कराल. मग अपंग असाल तर त्याच्यामधील तुमचं पर्सेंटेज किती अपंगत्वाचं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी नो करतोय. किंवा तुम्ही मायनॉरिटीमधून येतात का, जर असाल तर येस कराल, नसाल तर नो कराल. मी नो करतोय, पुन्हा नेक्स्टवरती जातोय. मग तुम्ही स्टुडंट आहात की तुम्ही एम्प्लॉई आहात की तुम्ही अनएम्प्लॉई आहात. जर स्टुडंट असाल तर येस सिलेक्ट कराल, नसाल तर नो सिलेक्ट कराल. जर एम्प्लॉईड असाल, गव्हर्नमेंट एम्प्लॉईड असेल तर येस सिलेक्ट करा. पुन्हा इथे अनएम्प्लॉईड असेल अनएम्प्लॉईड सिलेक्ट करणार. कितना कन्फ्युजन आहे रे यार, कन्फ्युजन नाही आहे, हे खूप सोपं आहे. तुम्ही जर समजून घेतलं तर तुम्हाला समजून येईलच. मग समजा मी अनएम्प्लॉईड आहे किंवा मी सेल्फ एम्प्लॉईड आहे, पुन्हा मी नेक्स्टवरती क्लिक करतोय. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ऑक्युपेशन, मग तुम्ही काय आहात, फार्मर आहात, बिझनेसमॅन आहात, जे काही तुमचं ऑक्युपेशन असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी सपोज फार्मर टाकतोय. त्यानंतर इथे येतं रेशन कार्ड विषयी, जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील मध्ये असाल तर तुम्ही येस सिलेक्ट कराल, जर नसाल तर तुम्ही नो सिलेक्ट करा. मग जर मी नो सिलेक्ट करतोय, मग तुमचं वार्षिक उत्पन्न, मग तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते वार्षिक उत्पन्न इथे टाकून द्या. सपोज मी साठ हजार टाकतोय, ज्या असेल ते, आणि सबमिटवरती क्लिक करतोय. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर जबरदस्त इथे तुम्हाला वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम ह्या पूर्ण दिसतील. तुम्ही ॲप्लिकेबल ज्या स्कीमसाठी आहात त्या.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
मग इथे तुम्हाला लेफ्ट हँड साईडला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम पाहिजे असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटवरती क्लिक करा, सेंट्रलवरती क्लिक करा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम येतील. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पाहिजे असतील तर महाराष्ट्र सिलेक्ट करणार, स्टेट सिलेक्ट करणार, मग स्टेट रिलेटेड स्कीम येतील. मग बेनिफिट टाईप आहेत, इथे वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, त्यानुसार तुम्ही फिल्टर करू शकता. आणि तुम्हाला एखादी योजना घ्यायची आहे ह्यापैकी, तर त्या योजनेविषयी अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला त्या योजनेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या योजनेची डिटेल्स, त्याचे बेनिफिट्स दिसत आहेत, त्याची एलिजिबिलिटी, त्याची ॲप्लिकेशन प्रोसेस, डॉक्युमेंट काय लागणार आहेत आणि तुम्हाला कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे ती देखील पूर्ण माहिती इथे दिसून येते. जबरदस्त.
येस, जबरदस्त. म्हणजेच ही वेबसाईट तुम्हाला समजली असेल. सहजरित्या सेंट्रल गव्हर्नमेंट असो की महाराष्ट्र गव्हर्नमेंट असो, कुठल्याही योजना तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे सहज बघू शकता. मग आहे ना व्हॅल्युएबल हा व्हिडिओ? जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली खाली घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. हम्म, अरे हा, धन्यवाद.